खोपोलीतील प्रभाग क्रमांक 10मध्ये दुबार मतदार, आम आदमी पक्षाची कारवाईची मागणी. खोपोली शहरातील प्रभाग क्रमांक 10मध्ये 6392 मतदारांपैकी 185 मतदारांची दुबार नावं आढळली असून मयत मतदारांची नावं सुद्धा वगळण्यात आलेली नसल्याने आम आदमी पक्षाने मतदार यादी दुरुस्त करण्यासाठी जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि निवडणूक आयोगाला पत्र दिले होते. निवडणूक आयोगाने कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतरही अजूनही याद्यांमध्ये दोष आहे. मूळ प्रारूप मतदार यादीमध्ये दुबार मतदारांचे नाव आणि मयत मतदारांचे नाव असल्याने मतदानामध्ये धांदली होण्याची दाट शक्यता असून निवडणूक आयोगाने याद्या दुरुस्त करूनच मतदान घ्यावे अशी मागणी आम आदमी पार्टीचे प्रदेश संघटन सचिव डॉक्टर रियाज पठाण यांनी केली आहे. खोपोली शहरात ग्रामीण भागात राहणाऱ्या लोकांचे शहरात मतदान ओळखपत्र बनवण्यात आले असून काही मतदार ग्रामपंचायतीमध्ये मतदान करूनही नगर परिषदेच्या निवडणुकीतही मतदान करत असल्याचे आम आदमी पार्टीचे खोपोली शहर अध्यक्ष ग्यासुद्दीन खान यांनी म्हटले आहे. Pravin Jadhav, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.